नमस्कार. आज आपण एका अम, खूप महत्त्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत, विवाह.
हो, म्हणजे भारतीय समाजात लग्न जुळवण्याच्या पद्धती त्या कशा बदलत चालल्या आहेत, नाही का?
अगदी. म्हणजे बघा ना, एकेकाळी पत्रिकेला किती महत्त्व होतं.
होतं खरं.
आणि आजकाल सगळा भर आर्थिक गणितांवर, म्हणजे ज्याला आपण आज म्हणतोय बॅलन्स शीट.
हं. हम्म तर या दोन्हीमध्ये कुठेतरी म्हणजे अ, संघर्ष आहे की समतोल साधायचा आहे?
बरोबर, नेमका हाच मुद्दा. आणि याच प्रश्नांचा वेध घेण्याचा आपला आज प्रयत्न आहे. आणि त्यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक खूप छान लेख आहे, विवाह, पत्रिका की बॅलन्स शीट.
हो, त्यांनी दोन्ही बाजू खूप चांगल्या मांडल्या आहेत आणि शेवटी काय महत्वाचं आहे ना त्यासाठी हे सांगायचा प्रयत्न केलाय. तर याच विचारांचा मागोवा घेऊया आपण.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया अगदी पारंपरिक विचारांपासून. पत्रिकेचं महत्त्व. भारतीय लग्नांमध्ये पत्रिकेला ऐतिहासिकदृष्ट्या खूप मान आहे.
अगदी.
पण लेखात म्हटलंय की हा विषय फक्त ग्रहताऱ्यांपुरता नाहीये. जरा सविस्तर सांगाल का, काय महत्त्व आहे या पत्रिकेचं लेखकाच्या मते?
हो, म्हणजे बघा, लेखात असं स्पष्ट केलंय की ही केवळ अंधश्रद्धा नाहीये किंवा नुसती आकडेमोड पण नाही.
अच्छा.
त्यामागे एक पारंपरिक विचार आहे. दोन व्यक्तींमधली अ, जुळवणी कशी होईल हे तपासायची एक पद्धत म्हणून ती विकसित झाली होती.
जुळवणी म्हणजे मानसिक, शारीरिक?
हो, तिन्ही. मानसिक, शारीरिक आणि काही प्रमाणात सामाजिक प्रवृत्तींचा अंदाज घेण्याचा प्रयत्न. लेखकाने त्याला पारंपरिक मोजमाप पद्धत असं म्हटलंय.
इंटरेस्टिंग. म्हणजे ही एक प्रकारची जुन्या काळातली कम्पॅटेबिलिटी टेस्ट म्हणायची का?
हो, तसं म्हणता येईल थोडं.
मग ती काय तपासायची नक्की? फक्त ग्रह जुळतात की नाही?
त्याहून बरंच काही. त्यात गुणमिलन असतं, माहितीये ना, छत्तीस गुणांपैकी किती जुळतात.
हो हो, ऐकलंय.
त्यावरून दोघांचे स्वभाव, आवडीनिवडी, जगण्याची पद्धत, ते एकमेकांना पूरक ठरतील का याचा अंदाज बांधला जातो असं मानलं जातं.
हम्म अर्थात किती अचूक हा प्रश्न आलाच.
नक्कीच, पण त्या काळात उपलब्ध साधनांनुसार हा एक प्रयत्न होता असं लेखक म्हणतात.
बरोबर. म्हणजे स्वभावाबरोबर आणखी काही काही ग्रहांचे दोष वगैरे.
हो हो, गुणमिलनासोबतच पत्रिकेतले ग्रहयोग, दशा, महादशा हेही बघतात. लेखात म्हटल्याप्रमाणे काही ग्रहदोष, जसं मंगळदोष वगैरे, हे भविष्यातल्या अडचणी किंवा आरोग्याच्या तक्रारी सुचवतात असं मानतात.
हम्म
आणि महत्वाचं म्हणजे त्यावर काही तोडगे किंवा उपाय पण सुचवले जातात, शांती, पूजा वगैरे.
आणि मला वाटतं ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यासाठी हा खूप मोठा मानसिक आधार ठरत असेल.
अगदी. लेखक नेमका याच मुद्द्यावर भर देतात. श्रद्धाळू लोकांसाठी हे फक्त विश्लेषण नाहीये.
बरोबर.
ते एक मानसिक आश्वासन आहे. ग्रहतारे अनुकूल असतील तर एक प्रकारचं दैवी पाठबळ आहे असं वाटतं त्यांना.
हम्म, अडचणी आल्या तरी मार्ग निघेल, हा विश्वास.
नक्कीच. त्यामुळे ही केवळ आकडेमोड नाही, तर एका सामाजिक आणि मानसिक विश्वासाचा भाग आहे.
हे झालं पारंपरिक दृष्टिकोनाबद्दल. पण आता काळ बदललाय, गरजा बदलल्यात, प्राधान्यक्रम बदललेत.
हो ना.
आणि मग गोष्ट येते आर्थिक स्थिरतेची, म्हणजे आपली बॅलन्स शीट. आता याला खूप महत्त्व आलंय, कधीकधी पत्रिकेपेक्षाही जास्त. हे का झाले असं?
याचं कारण आजच्या परिस्थितीत आहे असं लेखक सुचवतात. आपण खूप म्हणजे स्पर्धात्मक जगात राहतोय.
बरोबर.
भौतिक सुखांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, जीवनशैली महाग झालीय. मग अशावेळी पैसा ती फक्त गरज नाही राहत.
आधार बनतो.
हो, अनेकदा नात्याचा आधार बनतो. चांगली नोकरी, घर, गाडी, बचत या गोष्टी फक्त सोयी नाही देत.
सुरक्षितता पण देतात.
अगदी, सुरक्षितता आणि स्थिरता.
म्हणजे संसाराचा गाडा चालवायला पैसा लागतोच, हे तर खरंय. पण लेखात आर्थिक स्थिरता आणि वैवाहिक समाधान यांचा काही थेट संबंध जोडलाय का?
हो, जोडला आहे. लेखक म्हणतात की जर आर्थिक स्थैर्य असेल तर रोजच्या जगण्यातल्या चिंता कमी होतात की नाही?
हो, नक्कीच. मुलांचं शिक्षण, आरोग्य, खर्च.
सगळ्यांसाठी पैसा लागतो. जर ही बाजू ठीक असेल तर नवरा बायको एकमेकांना वेळ देऊ शकतात, त्यांच्यातले ताण कमी होऊ शकतात.
आणि मग समाधान वाढतं.
बरोबर. दैनंदिन जीवनात समाधान वाढतं आणि जर चणचण असेल तर त्याचा परिणाम नकळतपणे नात्यावर होतोच, असं निरीक्षण आहे लेखात.
हे अगदी पटण्यासारखं आहे. पण मग एक प्रश्न येतो, किती पैसा पुरेसा असतो? म्हणजे या बॅलन्स शीटची काही मर्यादा आहे का? पैसा भरपूर असला की नातं यशस्वी होणारच?
नाही, आणि इथेच लेखाचा गाभा येतो पुढे. लेखक सावध करतात इथे. म्हणजे इथे एक मनोरंजक बाब म्हणजे पैसा महत्वाचा आहे, पण तो सगळं काही नाहीये.
अच्छा.
ते स्पष्ट म्हणतात की खूप संपत्ती असूनही जर दोघांचे मूळ स्वभावच जुळत नसतील, विचारसरणी वेगळी असेल, एकमेकांबद्दल आदर नसेल, तर त्या नात्यात खूप तणाव आणि कटुता येऊ शकते.
हम्म. म्हणजे पैसा फक्त बाहेरच्या गरजा भागवू शकतो, आतली पोकळी नाही.
अगदी, ती आंतरिक पोकळी भरून काढू शकत नाही.
अरे वाह! म्हणजे फक्त बँक बॅलन्स बघून निर्णय घेणं किती धोकादायक ठरू शकतं.
नक्कीच. आर्थिक सुबत्ता असूनही नाती तुटतात, जर बाकीचे घटक नसतील तर.
म्हणजे पैशाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं की?
की विवाह हा एक व्यवहार बनण्याचा धोका असतो, जिथे भावनांऐवजी फक्त आर्थिक फायदा तोटा बघितला जातो.
आणि असं नातं मग वरवर ठीक दिसलं तरी?
आतून पोकळ असू शकतं. त्यामुळे केवळ बॅलन्स शीटवर लक्ष केंद्रित करण्याच्या मर्यादा आहेत, हे लेखक ठासून सांगतात.
तर मग आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. एकीकडे पारंपरिक पत्रिका आहे, जी जुळवणीचा दावा करते. दुसरीकडे आधुनिक बॅलन्स शीट, जी व्यावहारिक स्थिरतेचं वचन देते. लेखकाच्या मते काय, कशाला जास्त महत्त्व द्यायचं?
लेखकाचा निष्कर्ष अगदी स्पष्ट आहे आणि विचार करायला लावणारा आहे. ते म्हणतात की पत्रिका कितीही गुण दाखवो किंवा बॅलन्स शीट कितीही भक्कम असो, या दोन्हीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे दोन व्यक्तींमधली मानसिक जुळवणी, मेंटल कम्पॅटिबिलिटी.
हम्म. मन जुळणं.
हो, मन जुळणं.
हा शब्द तसा खूप मोठा आहे. लेखात काय अर्थ सांगितला याचा? म्हणजे नक्की काय जुळायला हवं?
त्यात खूप गोष्टी येतात. एकमेकांच्या विचारांचा आदर करणं, संवाद साधता येणं, समान जीवनमूल्य असणं, एकमेकांच्या स्वप्नांना पाठिंबा देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कठीण परिस्थितीत एकमेकांना समजून घेणं आणि साथ देणं.
बरोबर. हं.
हे सगळं आलं त्यात.
म्हणजे जर मन जुळली तर पत्रिका नाही जुळली तरी चालेल, असं म्हणायचं लेखकाला?
हो, बऱ्याच अंशी ते हेच सुचवतात.
हं.
त्यांचं म्हणणं आहे की असे अनेक यशस्वी विवाह आहेत जिथे पत्रिका जुळलेली नव्हती, पण नवरा बायकोमध्ये कमालीचा समजूतदारपणा आणि प्रेम होतं.
अच्छा.
त्यांनी एकमेकांना स्वीकारलं आणि नातं फुलवलं. याउलट छत्तीस गुण जुळूनही घटस्फोट होतात.
हे पण खरंय. म्हणजे कागदावरचे आकडे आणि प्रत्यक्ष जगणं यात फरक असतोच.
अगदी.
आणि हाच विचार पैशाच्या बाबतीत पण. समजा आर्थिक परिस्थिती बेताची असली पण मन जुळलेली असतील तर?
अगदी तसंच.
हं.
लेखात म्हटलंय की पैसा कमी असेल किंवा सुरुवातीला नसेलही, पण जर दोघांमध्ये अतूट विश्वास असेल, एकमेकांच्या सहवासात आनंद मिळत असेल,
शुअर. हं. एकमेकांसाठी त्याग करण्याची तयारी असेल.
बरोबर, तर ते कुठल्याही परिस्थितीत तो मार्ग काढू शकतात. त्यांचं जीवन कदाचित साधं असेल, पण ते समाधानी आणि आनंदी असू शकतं. पैसा साधन आहे, साध्य नाही, हे ते पुन्हा पुन्हा सांगतात.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे बघा, समजा पत्रिका पण मस्त जुळली आणि आर्थिक स्थिती पण छान आहे, तरीही नातं यशस्वी होईलच असं नाही, जर ही मनं जुळण्याची गोष्ट नसेल तर.
नक्कीच. जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर लेखक म्हणतात की हे दोन्ही घटक जरी चांगले असले तरी नात्याचा खरा पाया काय आहे? प्रेम, समजूतदारपणा आणि संयम.
हं.
जर एकमेकांशी कसं वागायचं हेच कळत नसेल, छोट्या गोष्टींवरून वाद होत असतील, सांभाळून घेण्याची वृत्ती नसेल,
तर कितीही चांगली पत्रिका किंवा पैसा असून उपयोग नाही.
अगदी. ते वैवाहिक जीवन अपूर्णच राहतं, त्यातला जिवंतपणा जातो.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? लेखाचा निष्कर्षाचा सारांश काय? काय सल्ला देतात लेखक शेवटी?
लेखकाचा सल्ला खूप संतुलित आणि व्यावहारिक आहे. ते म्हणतात की पत्रिकेला आणि बॅलन्स शीटला अगदीच दुर्लक्षित करू नका.
अच्छा.
पण त्यांना अंतिम निर्णयाचा आधार बनवू नका. त्यांना फक्त सल्लागार साधनं किंवा मोजपट्ट्या म्हणून बघा.
म्हणजे?
त्यातून जी माहिती मिळेल तिचा विचार करा, पण
पण त्यावर पूर्णपणे अवलंबून राहू नका.
मग अंतिम निर्णय कशावर घ्यायचा? कोणते निकष महत्वाचे मानायचे?
अंतिम निर्णय हा मुख्यत्वे दोन व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबियांच्या निरीक्षणावर, अनुभवावर आणि विवेकावर आधारित असावा.
म्हणजे काय तपासायचं नक्की?
मनं खऱ्या अर्थाने जुळतायत का? विचार, सवयी, जीवनमूल्य, भविष्याच्या कल्पना हे जुळताय का?
दोन्हीकडचे संस्कार, कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे, आपण एकमेकांना आणि कुटुंबांना स्वीकारू शकू का, या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं शोधायला हवीत.
बरोबर, याला जास्त महत्त्व द्यायला हवं.
हो, असं लेखक सुचवतात. आणि मग लग्न झाल्यावर ते नातं टिकवून ठेवणारी खरी ऊर्जा कशात आहे, असं लेखक म्हणतात?
लेखक शेवटी सांगतात की कोणतंही नातं आणि विशेषतः विवाह टिकवणारी खरी ऊर्जा चार स्तंभांवर आहे: प्रेम, संयम, परस्पर सन्मान आणि अतूट विश्वास.
प्रेम, संयम, सन्मान आणि विश्वास.
हो, हे चार घटक जर खोलवर रुजलेले असतील नात्यात, तर बाहेरची आव्हानं कितीही मोठी असोत, नातं टिकून राहतं. उलट अधिक मजबूत होतं.
आणि मग पत्रिका किंवा बँक बॅलन्स हे मुद्दे दुय्यम ठरतात.
अगदी, ते मुद्दे मग गौण होऊन जातात.
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो मात्र. आजच्या जगात, या धावपळीच्या आणि थोड्या दिखाऊ जगात लोक या अमूर्त पण महत्त्वाच्या घटकांना, प्रेम, संयम, सन्मान, विश्वास यांना खरंच किती महत्त्व देतात?
हम्म.
म्हणजे पत्रिका आणि बॅलन्स शीटच्या आकड्यांमध्ये हे मूलभूत मानवी पैलू कुठेतरी हरवत तर नाहीयेत ना?
हा खरंच आजच्या समाजासमोरचा एक मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर कदाचित प्रत्येकाने स्वतःच्या आतच शोधायला हवं.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. विवाह जुळवताना परंपरा आणि आधुनिकता यांचा समतोल साधायचा प्रयत्न तर होतोय, पण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनानुसार अंतिम सत्य हे पत्रिकेच्या आकड्यांत किंवा बँक बॅलन्समध्ये नाहीये.
हो. अगदी.
ते आहे दोन व्यक्तींमधल्या खोल मानवी संबंधांमध्ये, त्यांच्या जुळणाऱ्या मनांमध्ये आणि त्यांनी जपलेल्या मूल्यांमध्ये.
बाह्य निकषांपलीकडे जाऊन आत बघण्याची गरज आहे.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या अनुषंगाने लेखात थेट मांडलेला नसला तरी त्याच्या गाभ्याशी संबंधित एक विचार मनात येतो.
काय?
म्हणजे बघा, पत्रिका किंवा बॅलन्स शीटला किती महत्त्व द्यायचं यावर विचार करण्यासोबतच किंवा त्याही आधी आपण व्यक्ती म्हणून स्वतःमध्ये काही गोष्टी विकसित करण्यावर लक्ष देऊ शकतो का?
उदाहरणार्थ?
जसं की दुसऱ्याला समजून घेण्याची क्षमता, म्हणजे समजूतदारपणा, मतभेद झाल्यास टोकाची भूमिका न घेता शांतपणे बोलण्याचा संयम आणि समोरच्या व्यक्तीचा, त्याच्या मतांचा, अस्तित्वाचा मनापासून आदर करणं. हम्म, ही कौशल्य म्हणायची.
हो, ही कौशल्य जर विवाहापूर्वीच दोघांनी जाणीवपूर्वक वाढवली तर कदाचित नात्याचा पाया केवळ बाह्य निकषांवर नाही, तर खऱ्या आंतरिक शक्तीवर जास्त मजबूत होईल.
हा एक वेगळाच पैलू आहे विचार करण्यासारखा.
हो, नक्कीच.
खरंच हा खूप मोलाचा विचार आहे. म्हणजे नातं यशस्वी होण्यासाठी फक्त चांगला जोडीदार शोधून चालणार नाही, तर स्वतः योग्य बनणं, स्वतःमध्ये बदल घडवणं ही सुद्धा तितकीच महत्त्वाची पायरी आहे.
नाही.
शेवटी प्रेम, संयम, सन्मान आणि विश्वास यात शाश्वत मानवी मूल्यांवर कोणतंही निरोगी नातं उभं राहतं आणि फुलतं. हेच या चर्चेतून पुन्हा एकदा समोर आलं.